आज हा राज्य समाज घडण्याचं खूप मोठं पवित्र काम झालेलं आहे. सामान्य माणूस हा माझा केंद्रबिंदू आहे आणि त्याच्या हिताच्या जपवणुकीसाठी राजकारण करीन हा विचार घेऊन पवार साहेबांनी राजकारण केलं. नेहमीच सामाजिक समता, सामाजिक न्याय, महिला सबलीकरण, शिक्षण, शेती, शेतकऱ्यांचे हक्क या सगळ्या सामाजिक प्रश्नांवर सतत त्यांनी आयुष्यभर काम केलं, खूप कष्ट वेचले. सगळ्यात महत्वाचं पवार साहेबांचं धैर्यशाली असं काही महत्वाचं काम जर काही असेल तर त्यांनी विचाराशी कधी तडजोड केली नाही, हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आणि त्यामुळं आज विचाराशी तडजोड करायची नाही. वादळ येतील, वारा येईल, आणखी काही संकट येतील, पण त्याला धीरोदात्त म्हणून उभा राहायचं आणि त्याला सामोरं जायचं, हेच त्यांच्या व्यक्तित्वातून खऱ्या अर्थाने आपण शिकलं पाहिजे.